विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. लिपिक टंकलेखक जी परीक्षा झाली होती दोन हजार तेवीसमध्ये, त्या निकालाबद्दल बरेचसे फोन आलेले आहेत, तर त्यावरती आपण चर्चा करूया. तर स्किल टेस्टचा जो निकाल आहे तर तो ऑलरेडी आलेला आहे आणि बरेच जण तुम्ही स्किल टेस्टमध्ये अकरा हजार विद्यार्थी मित्र आहेत आणि काही माजी सैनिक वगैरे बाकीचे जे आहेत ते आउट ऑफ स्किल टेस्ट जे आहेत तर ते विद्यार्थी पण त्यामध्ये समाविष्ट आहेत. आउट ऑफ स्किल टेस्टवाले यामध्ये बरेच आहेत. ॲक्च्युली एकवीस हजार विद्यार्थ्यांना या ठिकाणी काय केलेलं होतं, इन केलेलं होतं. मुख्य परीक्षेला एकवीस हजार विद्यार्थी इन केलेले होते, पण या एकवीस हजारामध्ये अकरा हजारच लोक स्किल टेस्टला पास झालेले आहेत. मग आता पुढे काय होणार याबद्दल बरेच विद्यार्थी मित्रांचे फोन आलेले आहेत. आज त्याबद्दल माननीय मॅटच्या कोर्टामध्ये हिअरिंग आहे. मॅट जे आहे महाराष्ट्र ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल ज्याला म्हटलं जातं, कलम तीनशे तेवीस ए नुसार हे ट्रिब्युनल्स तयार झालेले आहेत आणि मग माननीय मॅट जे आहे कोर्टासारखंच या ठिकाणी प्रोसेस आहे, तर तिथे निकाल लागणार आहे. जर निकाल पॉझिटिव्ह लागला विद्यार्थी मित्रांच्या, म्हणजे या अकरा हजार मुलांच्या दृष्टिकोनातून पॉझिटिव्ह लागला तर पुढे काय होणार आहे असे असे सुद्धा विचारणारे फोन आले होते. तर मग एक जनरल मेरिट लिस्ट सुरुवातीला लागणार आहे, जी एम एल. कारण या निकालामध्ये विद्यार्थी मित्रांनो काही मुलं जे आहेत तर याच्यामध्ये पण टॅक्सचे पण आहेत, टॅक्स असिस्टंट आणि त्याच्यानंतर मग बाकीचे क्लार्क, असा दोन्ही निकाल आहे. तर मग त्याच्यामध्ये तुम्हाला पसंती देणं गरजेचं आहे, प्राधान्यक्रम तुम्हाला द्यावाच लागेल, तुम्हाला कोणती पोस्ट हवी आहे. कारण असे काही विद्यार्थी मित्र आहेत ज्यांना दोन्हीही पोस्ट मिळत आहेत, दोन्हीकडे पास झालेले आहेत. मग कर सहाय्यक त्या ठिकाणी मग कर सहाय्यकची तात्पुरती निवड यादी लागेल, म्हणजे त्यामधून हे क्लर्कचे विद्यार्थी बाहेर होतील. आता पहिल्यांदाच एवढी मोठी भरती होती, ह्या सगळ्या शक्यता आहेत, यामध्ये थोडेफार चेंजेस होऊ शकतात. तर फर्स्ट टाइमच एवढी मोठी भरती होती, तर त्यामुळे इथे बऱ्याचशा शक्यता सांगता येणार नाहीत, म्हणजे अजून काही थोडंफार चेंजेस होऊ शकतात, पण ऑलमोस्ट असंच होईल. त्याच्यानंतर ऑप्टिंग आउटची लिंक येणार आहे, तर काही विद्यार्थी दोन्हीकडे लागणार आहेत, मग त्यांना ऑप्टिंग आउट करावं लागणार आहे, क्लर्कला पण आणि कर सहाय्यकला पण. ऑप्टिंग आउट केल्यानंतर अजून मग इथे काही चान्सेस वाढणार आहेत. लिपिक टंक लेखकचे विद्यार्थी तिथे तात्पुरत्या निवड यादीमधले वाढतील, कारण काही टॅक्सला जातील, त्यामुळे इकडे जागा वाढतील. म्हणजे काही लोकांना खूप तीन मार्काची, एकाचा फोन आला होता की तीनच मार्काची लीड आहे, मग माझं कसं होईल वगैरे. तर बऱ्याच लोकांना इथे संधी आहे, कारण या यादीमधून शिक्षक झालेले विद्यार्थी मित्र माझ्या ओळखीतले बरेच जण आहेत, तलाठी झालेले माझे आता जवळपास अकरा विद्यार्थी आहेत. म्हणजे भरपूर मुलं यामधून ऑलरेडी कमी झालेत, म्हणजे कुठे नाही कुठे सर्व्हिसला जिल्हा परिषदला लागलेले आहेत. त्याच्यानंतर ग्रामसेवकांची यादी वगैरे बाकी आहे. म्हणजे याच्यामध्ये वेटिंगमध्ये जरी तुम्ही आलात तर वेटिंगमधून सुद्धा तुमचा म्हणजे चान्सेस आहेतच. हे अकरा हजार जे मुलं आहेत ऑलमोस्ट सगळ्यांनाच त्यामध्ये कदाचित इन केलं जाईल, पण ती प्रोसेसला त्याला वेळ लागणार आहे. नोकरी तुमची पक्कीच होणार आहे, पण प्रोसेसला इथे वेळ लागणार आहे. मग लिपिक टंकलेखकमधून सुद्धा ते ऑप्टिंग आउट होतील जे तलाठी लागलेत. आता एक विद्यार्थी आमचा दापोलीला तलाठी लागला, एक विद्यार्थी आमची कोल्हापूरला तलाठी लागली, जळगावमध्ये दोन जण तलाठी लागले जळगाव जिल्ह्यामध्ये. तर मग असे लोक जे आहेत तर हे ऑप्टिंग आउट करणार आहेत, म्हणजे इथे जागा तुम्हाला रिक्त करणारच आहे. त्याच्यानंतर या दोन्हीच्या पण अंतिम यादी लागतील, फायनल लिस्ट लागतील आणि फायनल लिस्ट लागल्यानंतरच मग तुम्हाला जॉईनिंग मिळणार आहे. फायनल लिस्टमध्ये जो तो डिपार्टमेंटचा क्रम तुम्हाला विचारला, एक तर इथं विचारतील किंवा सुरुवातीला पण विचारतील. एक शक्यता काय तर पसंती प्राधान्य इथे सुद्धा विचारू शकतात किंवा फायनल मेरिट लिस्ट लावली म्हणजे you are selected as a clerk, then म्हणजे त्यावेळेस तुम्हाला डिपार्टमेंटचा पसंती क्रमांक विचारतील, एक तर सुरुवातीला किंवा शेवटी. मग इथे विद्यार्थी मित्रांचे बऱ्याच जणांचे क्वेश्चन आहेत की डिपार्टमेंटची पसंती ही मंत्रालयाकडे देतील का आयोगाकडे देतील, तर ही मंत्रालयाकडे शक्यतो देणार नाहीत. माननीय एम पी सी आयोग जो आहे तर तोच म्हणजे एम पी सी आयोगातच ही पसंती फायनल ठरणार आहे. मग पसंती कशी ठरवायची वगैरे याबद्दल मी बरेच डिपार्टमेंट, आता तीन चार डिपार्टमेंट मी स्वतः नोकरी करून आलेलो आहे. महसूलला होतो, त्याच्यानंतर पाटबंधारे सिलेक्शन झालंच होतं, सेंटरला होतो. मग पसंतीच्या बाबतीमध्ये ज्यांना कोणाला अडचणी आहेत तर मग त्यांनी मला तसं व्हॉट्सअप करा, हा नंबर आहे व्हॉट्सअपचा. पसंतीच्या वेळेस आज कोर्टामध्ये काय होऊ शकतं मग त्याविषयी प्रिडिक्ट करणं म्हणजे योग्य नसतं. तर आज कोर्टामध्ये काय होईल की पॉझिटिव्हच विचार करू आपण, तर कोर्ट माननीय मॅट काय करेल, निकालाला परमिशन देईल आणि फायनल निकाल म्हणजे जनरल मेरिट लिस्टला त्या ठिकाणी परमिशन मिळेल आणि आपल्या दृष्टीने खूप चांगलाच निर्णय होईल अशी आपण आशा ठेवू. ज्यांना व्हिडिओ आवडला आहे, ज्यांना काही समस्या आहेत तर त्यांनी मेसेज करा. खूपच अडचण असेल तर तुम्ही कॉलही करू शकता. तर मग कुठले डिपार्टमेंट निवडायचे वगैरे, डिपार्टमेंट निवडण्यासाठी वेगवेगळे अँगल आहेत तुमचे. म्हणजे काही लोकांना आपल्या जिल्ह्यात हवं आहे, काही लोकांनाच खूप चांगलं डिपार्टमेंट हवं आहे, काही लोकांना शांत डिपार्टमेंट हवं आहे. तर कुठलेही डिपार्टमेंट, माझे प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये विद्यार्थी आहेत. महाराष्ट्रभर कुठलाच जिल्हा असा नाही की प्रत्येक जिल्ह्यात विद्यार्थी आहेत. त्यामुळे या डिपार्टमेंटविषयी मी तुम्हाला खूप चांगलं सांगू शकतो. तर धन्यवाद मित्रांनो.